घ्या.
हॉलिस्टिक हिलिंग सेंटर शिंदेमळा या ठिकाणी राजेश मारुती शिंदे यांचं जे हिलिंग सेंटर आहे, त्यामध्ये औषध उपचार चुकीच्या पद्धतीनं होत असल्याबाबत भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने वरिष्ठ कार्यालयास विविध ठिकाणी तक्रार दिल्या होत्या. त्या अनुषंगानं समिती नेमून त्या ठिकाणचा औषधाची तपासणी, हॉस्पिटलची तपासणी या सगळ्या त्रुटी एकत्र करून माननीय जिल्हा चिकित्सा सातारचे युवराज करपे साहेब यांनी 4/8/2025 रोजी सदर हॉस्पिटल तत्काळ बंद करावे व दिलेले प्रमाणपत्र जमा करावे ह्या आदेश काढला असताना सुद्धा राजेश मारुती शिंदे जे करपे साहेबांचा जो आदेश आहे ते पूर्णपणे कचऱ्याच्या डब्यात टाकून जैसे त्या परिस्थितीवरती आहे तसं ते हॉस्पिटल चालू आहे. या अनुषंगाने भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आजपासून तहसीलदार कार्यालयाच्या समोर लक्षवेधी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. यामध्ये डॉक्टरांचा वेश परिधान करून आजचं पहिलं दिवस आंदोलनाचा आहे. इथून पुढं जोपर्यंत ते हॉस्पिटल बंद होत नाही, हॉस्पिटलचं प्रमाणपत्र सातारा सिव्हिलला जमा होत नाही, तोपर्यंत भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी आमचे सहकारी कुंदन वाघमारे असतील, गुलाब बनसोडे असतील, अरुण पवार असतील, विकास लोंढे असतील, यांच्या माध्यमातून आम्ही इथं हे आंदोलन केलेलं आहे.